काही कामधंदा करायचा नाही तर स्वतःचा स्वयंपाक स्वतःच करा, आम्ही तुमचे नोकर नाही. मग सासऱ्यांनी सुनांना आणि मुलांना असा काय धडा शिकवला की आमच्याजवळ पैसे नाही. सुना म्हणाल्या, जर घरात बसायचं असेल तर मग स्वतःचा स्वयंपाक स्वतः करा. बाबा, मला पंधरा हजार रुपयांची खूप गरज आहे, तुमच्याजवळ असेल तर देता का? असे मोठा मुलगा अजयने भरतराव यांना विचारले. तर भरतराव म्हणाले, बेटा काय काम आहे? तर अजय म्हणाला, बाबा मला फोन घ्यायचा आहे, काही पैसे आहेत माझ्याजवळ, परंतु पंधरा हजार रुपये कमी पडत आहे, म्हणलं तुमच्याकडून घ्यावे. भरतराव म्हणाले, बेटा तू तर आत्ताच नवा मोबाईल घेतला होता, मग आता दुसरा का बरं घ्यायचा आहे? तर अजय म्हणाला, बाबा त्याची क्वालिटी खूप बेकार आहे म्हणून नवा घ्यायचा आहे. भरतराव थोडा विचार करतात आणि मग पंधरा हजार रुपये काढून अजयला देऊन टाकतात. त्यांचा लहान मुलगा म्हणजे धनंजय, तोही तिथेच उभा होता. तो सुद्धा भरतराव यांच्याकडे आला आणि म्हणाला, बाबा मला सुद्धा वीस हजार रुपयांची गरज आहे. तर भरतराव म्हणाले, आता तुला वीस हजार रुपये पाहिजे कशाला? तर धनंजय म्हणाला, बाबा माझी गाडी खूप जुनी झाली आहे, तर मी विचार करतोय ती विकून नवीन घेऊ, परंतु माझ्याजवळ एक लाख रुपये आहे आणि जुन्या गाडीचे थोडेफार येतील आणि तुम्ही वीस हजार रुपये द्या, म्हणजे नवीन गाडी घेण्यासाठी बरोबरी होऊन जाईल. भरतरावांनी त्याच्याकडे बघितलं आणि त्यालाही वीस हजार रुपये देऊन टाकले. दोन्ही मुलं पैसे घेऊन आपल्या आपल्या रूममध्ये गेले. तर त्यांच्या हातात पैसे बघून त्यांच्या बायकांनी विचारले, तुम्ही हे पैसे कुठून आणले? तर ते म्हणाले, आम्ही बाबांकडून पैसे घेऊन आलो आहेत. तर त्यांच्या बायकांनी त्यांच्या हातातले पैसे घेतले आणि हे पैसे मला शॉपिंग करण्यासाठी कामाला येईल. इकडे जयाबाई भरतरावांना म्हणाल्या, अहो तुम्ही त्यांना इतके पैसे का बरं देतात? ते सुद्धा कमवतात ना, ते त्यांचे पैसे जमा करून ठेवतात आणि तुमच्याकडून पैसे काढून घेतात. तर भरतराव म्हणाले, भाग्यवान आहेत आपण, पैसे कशासाठी कमवतो? मुलांसाठीच ना, मग एवढी काटकसर कशाला करायची? जयाबाई म्हणाल्या, अहो पण दुखासुखाला काही पैसे आपल्याजवळ सुद्धा असायला हवेत ना. तर भरतराव म्हणाले, अहो भाग्यवान, तुम्ही इतकं विचार कशाला करता? आपले मुलं आपल्याला खूप जीव लावतात आणि म्हातारपणी सुद्धा लावणार, त्यांच्यावर मला पूर्ण विश्वास आहे. तर जयाबाई म्हणाल्या, जाऊ द्या, मी चहा बनवत आहे, तुम्ही घेणार का चहा? यशवंतराव म्हणाले, बनवतच आहात तर मग बनवून द्या माझ्यासाठी पण एक कप. भरतरावांना तीन मुलं होती.
मोठा मुलगा अजय आणि लहान मुलगा धनंजय आणि एक मुलगी होती दीपाली. भरतरावांनी आपल्या तिन्ही मुलांचे लग्न करून दिले होते. त्यांच्या मुलीचे लग्न सुद्धा एका सुखी व संपन्न परिवारात झाले. तिन्ही मुलांच्या शिक्षणात, त्यांच्या परिवारामध्ये, लग्नांमध्ये जे काही खर्च झाले होते ते सगळे भरतरावांनीच केले होते. दोन्ही मुलांकडून त्यांनी एक रुपयाही घेतला नव्हता. अजय आणि धनंजय दोघे पण खाजगी नोकरी करायचे आणि भरतरावांचा स्वतःचा व्यवहार होता. पण भरतरावांची इच्छा होती की त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या कारभारामध्ये त्यांना हातभार लावावे, त्यांच्या का कारभारामध्ये सामील व्हावे. परंतु मुलांना व्यवहारामध्ये काहीही रस नव्हता. त्यांना नोकरीच करायची होती. म्हणून भरतराव यांनी सुद्धा त्यांच्यावर जास्त जोर दिला नाही. त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे नोकरी करू दिली. अजय आणि धनंजय जे काही कमावत होते ते स्वतःजवळ ठेवत होते. ते एक रुपयाही घर खर्चासाठी देत नव्हते. घरात लागणारे धान्याचे खर्च, विजेचा खर्च, पाण्याचा खर्च आणि येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचा जो पण खर्च व्हायचा ते सर्व भरतराव त्यांच्या पैशांमध्येच करायचे. घर भरतरावांच्या पैशांवरच चालत होते. असे असताना सुद्धा भरतरावांचे मुलं काही ना काही कारण दाखवून भरतरावांकडून पैसे काढून घेत होते. अजयला दोन मुले आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. त्याच्या बायकोचे नाव साधना आहे. आणि धनंजयला दोन मुलं आहेत. त्याच्या बायकोचे नाव अर्चना आहे. भरतरावांच्या दोन्ही सुना तशा चांगल्याच होत्या. सासू सासऱ्यांची सेवा करायच्या, घरातही चांगले राहायच्या. भरतरावांचे आपली पत्नी जयाबाई हिच्यावर खूप प्रेम होते. जयाबाई त्यांच्या जीवनात येण्या अगोदर त्यांच्या जीवनात खूप कष्ट होते. परंतु जयाबाईच्या पायगुणामुळे म्हणा किंवा त्यांच्या मेहनतीमुळे म्हणा, जयाबाईचे भरतरावांबरोबर लग्न झाल्यानंतर भरतरावांच्या कारभारात उन्नती होऊ लागली. त्यांचा कारभार व्यवस्थित चालू लागला. हळूहळू त्यांनी दुकानही मोठी करून घेतली. हळूहळू त्यांचे दुकानाचे नाव झाले. पैसे चांगले येऊ लागले. त्यांच्याजवळ नेहमी पैसे राहत होते, म्हणून त्यांचे सर्व खर्च ते स्वतः करत होते. आता पैसेही चांगले येत होते आणि ते मुलांकडून एक रुपयाही मागत नव्हते. दिवसभर भरतराव दुकानावरून घरी आले तर त्यांनी बघितले जयाबाई काही परेशान दिसत होती. भरतराव त्यांच्याजवळ येऊन बसले आणि त्यांना विचारले, काय झाले भाग्यवान, तुम्ही इतक्या परेशान का दिसत आहात?
तुमचा चेहरा उतरला का आहे? तर जयाबाई म्हणाल्या, अहो काही नाही, थोडे हातपाय दुखत आहे आणि काय झाले काय माहिती, माझे मन फार घाबरत आहे. भरतराव म्हणाले, तुम्ही मला फोन करून सांगायचे असते ना, मी लवकर आलो असतो घरी, आपण दवाखान्यात गेलो असतो. आता तर दवाखानेसुद्धा बंद झाले असेल, आपण सकाळ झाल्याबरोबर दवाखान्यात जाऊ. जयाबाई एकटक भरतरावांकडे बघू लागल्या. तर भरतराव, आपले काय झाले भाग्यवान, असे का बरं बघत आहात मला? तर जयाबाई म्हणाली, अहो काही नाही, असे असेच बघत आहे मी तुम्हाला. दुसऱ्या दिवशी सकाळी भरतराव जयाबाईंना आपल्या स्कूटरवर बसवून दवाखान्यात घेऊन जातात होते. तर समोरून एक गाडी आली आणि गाडी खूप वेगाने येत होती. त्या गाडीपासून वाचण्याकरिता भरतरावांनी आपली स्कूटर रस्त्याच्या खाली घेतली, परंतु त्याचे संतुलन बिघडले आणि त्यांच्या स्कूटरला जोराने धक्का बसला. भरतरावांनी स्वतःला तर कसेबसे करून सांभाळले, परंतु मागे बसलेल्या जयाबाई मात्र खाली पडल्या आणि त्यांच्या डोक्याला मार लागला. भरतराव लवकर स्कूटर उभी करून स्कूटरवरून खाली उतरतात आणि जयाबाईंना बघतात तर त्यांना खूप मार लागला होता. जयाबाई भरतरावांकडे बघतात आणि आपले डोळे बंद करून घेतात. भरतराव मात्र खूप घाबरले. ते जयाबाईला आवाज देऊ लागले, परंतु जयाबाई त्यांच्या आवाजाची कोणतीच प्रतिक्रिया देत नव्हत्या. भरतरावांनी एका गाडीला हात दिला. गाडीवाला भला माणूस होता. त्याने गाडी उभी केली आणि भरतरावांनी एकदम माणसांच्या मदतीने गाडीमध्ये टाकले आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर व सिस्टर जयाबाईंना स्ट्रेचरवर टाकून ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. भरतराव थिएटरबाहेर उभे राहून काळजीपूर्वक इकडून तिकडे चकरा मारत होते. इतक्यात हॉस्पिटलमध्ये त्यांची मुलगी दीपाली व जावई आले आणि ते भरतरावांना धीर देऊ लागले. काही वेळात धनंजय आणि अजय आणि त्यांच्या बायकासुद्धा तिथे आल्या. मात्र भरतराव मारत होत मारत होते. त्यांचे मन स्थिर नव्हते आणि त्यांना खूप रडावे असे वाटत होते, परंतु आपल्या मुलांकडे बघून ते शांत होते. थोड्या वेळात डॉक्टर बाहेर आले तर भरतराव पळतच त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले, डॉक्टर, आता जयाची तब्येत कशी आहे? तर डॉक्टर म्हणाले, त्यांच्या डोक्याला खूप मार लागला आहे. आम्ही ऑपरेशन केले आहे, परंतु त्यांना होश येईपर्यंत आम्ही काही सांगू शकत नाही, कारण त्यांचं रक्त खूप गेलं गेलेलं आहे. हे ऐकून भरतरावांचे हातपाय सुन्न होतात. त्यांना काय करावे काहीच समजत नाही. ते तसेच बसून जयाबाई शुद्धीवर येण्याची वाट बघतात. जयाबाईंना ऑपरेशन थिएटरमधून I C U वॉर्डमध्ये नेले जाते. भरतरावांना आपल्या पत्नीला बघण्याची खूप इच्छा होती.
परंतु डॉक्टर त्यांना भेटण्याची परवानगी देत नव्हते. त्यांचे म्हणणे होते, जोपर्यंत त्या पूर्णपणे शुद्धीवर येत नाही तोपर्यंत त्यांना कोणीच भेटू शकत नाही. भरतराव आणि त्यांचे परिवारवाले जयाबाईची शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते. परंतु चार तास झाले तरीही जयाबाई शुद्धीवर आली नाही. त्यांचे मुलं वैतागून घरी निघून गेले. त्यांच्याजवळ त्यांची मुलगी व जावई होते, परंतु भरतरावांनी त्यांनासुद्धा समजावून घरी पाठवून दिले. दीपाली आपल्या वडिलांना एकटे सोडून जात नव्हती. तिला आपल्या आईला भेटायचे होते, परंतु वडिलांच्या आग्रहामुळे ती घरी गेली. परंतु भरतरावांचा जीव गळ्यामध्ये अडकलेला होता. ते कधीच खाली बसत होते तर कधी उठत होते, कधी इकडून तिकडे फिरत होते. भरतराव दुःखी मनाने डोळे लावून बाकड्यावर बसले तर त्यांच्या डोळ्यांसमोर भूतकाळातील दृश्य जिवंत झाले. त्यांना जयाबाई स्पष्ट दिसत होत्या. काही लग्न समारंभ असो किंवा काही, जयाबाई फिल्मी अंदाजाने गाणे म्हणत त्यांच्याकडे बघत होत्या. त्यांना बघून मुलंही त्यांची थट्टा उडवायचे तर भरतराव हसत म्हणायचे, तुम्ही मुलंच प्रेम करू शकतात का? आम्हा म्हाताऱ्यांना प्रेम करायचे हक्क नाही का? मुलं त्यांच्या बोलण्यावर खूप हसायचे व दोघांचे हात धरून त्यांना उठवायचे व दोघांना डान्स करायला लावायचे. त्यांना जयाबाई बरोबर घालवलेला प्रत्येक क्षण आठवत होते. इतक्यात सिस्टरचा आवाज आला, बाबा, आईला शुद्ध आली आहे, तुम्ही त्यांना भेटू शकता. भरतराव आपल्या भूतकाळातून बाहेर आले आणि अतिउत्साहाने जयाबाईंना भेटण्याकरिता त्यांच्या वार्डमध्ये गेले. त्यांनी जयाबाईला बघितले तर त्या शुद्धीवर आल्या होत्या, परंतु पलंगावर एका मृत व्यक्तीसारख्या पडलेल्या होत्या. त्या कोमामध्ये गेल्या होत्या. त्या फक्त बघत होत्या आणि ऐकत होत्या, बाकी तर त्यांचे हातपाय जरा पण हलत नव्हते. भरतराव एकसारखे जयाबाईंना बघत होते. खूप वेळ ते जयाबाईंना तसेच बघत होते आणि मग नंतर म्हणाले, भाग्यवान, आज तुम्हाला या अवस्थेत बघून माझ्या मनावर काय परिणाम होत आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही तर डॉक्टरांकडे न जाण्याचा हट्ट धरून बसला होता, परंतु मीच डॉक्टरांकडे जाण्याचा हट्ट केला. जर मी तुम्हाला डॉक्टरांकडे जाण्याची बळजबरी केली नसती तर आज तुम्ही चांगल्या असत्या. जर का तुमच्या जागी मला मार लागला असता आणि तुमच्या जागी या बेडवर मी असतो तर किती बरे झाले असते. तुमच्या ह्या अवस्थेचा दोषी फक्त आणि फक्त मीच आहे. ते जयाबाईंचा हात हातात घेतात आणि म्हणतात, अहो भाग्यवान, तुम्हीच तर माझ्या जगण्याचा आधार आहे, तुम्हीच माझे जीवन आहे. तुम्हाला जर काही झाले तर मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. भाग्यवान, तुम्ही नेहमी म्हणत होता ना की तुम्ही मुलांना पैसे देऊन बिघडत आहात. बघा ना, मी आजसुद्धा मुलांना पैसे दिले आहे. मग आज मला तुम्ही भांडा ना, मला काहीतरी बोला ना. जयाबाई त्यांचे सर्व बोलणे ऐकत होत्या.
परंतु वेळेने त्यांच्यावर एक असा वार केला होता की त्या लाचार झाल्या होत्या. काही बोलू शकत नव्हत्या. त्यांना खूप बोलावेसे वाटत होते, परंतु त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. त्यांना हात उचलून भरतरावांच्या हातावर ठेवावे वाटत होते, परंतु त्यांचे हात त्यांचे साथ देत नव्हते. जयाबाईच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. भरतरावांनी त्यांना बघितले तर तेही खूप जोराने रडू लागले आणि स्वतःला सावरत म्हणाले, जया, तू काळजी करू नकोस, खूप लवकर बरी होऊन जाईल आणि बघ, खूप लवकर तू माझ्यासोबत आपल्या घरी चालत जाणार आहे. अशा प्रकारे भरतराव जयाबाईंची सेवा करत होते. त्यांना आता एक महिना होत आला होता. भरतराव खूप मनाने जयाबाईंची सेवा करत होते, त्यांचे लक्ष ठेवत होते. परंतु त्यांची मुलं कधीतरी त्यांना भेटायला यायचे. ते फक्त आठवड्यातून एक दोन वेळेसच दवाखान्यात येत होते. मुलगी आणि जावई मात्र रोज डबा घेऊन जात येत होते. मुलगी दीपाली भरतरावांना सांत्वना देत होती. तिकडे आता भरतरावांच्या दुकानाला सुद्धा कुलूप लागले होते. आता त्यांचे व्यवहार सुद्धा बंद झाले होते. भरतराव दिवसभर जयाबाईंची सेवा करत होते, परंतु जयाबाईंची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली होती. त्या चांगल्या होण्याऐवजी आणखीनच आजारी झाल्या होत्या आणि जेमतेम दीड महिन्यानंतर जयाबाई यांनी आपले डोळे नेहमीसाठीच बंद करून घेतले. जयाबाई भरतरावांना सोडून गेल्या तर भरतरावांना खूप मोठा शॉक पोहोचला. रात्रंदिवस सेवा करूनही ते आपल्या बायकोला वाचवू शकले नाही. ही गोष्ट त्यांच्या मनावर चाकूप्रमाणे वार करत होती. जयाबाईंना मृत अवस्थेत बघून भरतरावांचे मन खूप तडफडत होते. जयाबाई त्यांच्या समोर मृत अवस्थेत पडल्या होत्या. भरतराव जयाबाईंच्या मृत्यूची जबाबदार स्वतःलाच मानत होते. जयाबाईच्या प्रत्येक आठवणी त्यांच्यासमोर जिवंत होऊन उभ्या होत्या. काही वेळानंतर जयाबाईंचा अंतिम संस्कार पार पडला. सगळेजण घराकडे निघाले, परंतु भरतराव कितीतरी वेळ जयाबाईंच्या चितेजवळ बसून रडत होते. नंतर त्यांचे जावई त्यांना घरी घेऊन गेले. घरात जाताना भरतरावांचे पाय थरथर कापत होते. घरामध्ये जाण्याची त्यांची बिलकुल इच्छाही नव्हती. त्या घरात जयाबाईच्या किती आठवणी होत्या. ते जसे जसे घरात जात होते त्यांना समोर जयाबाई दिसत होत्या. भरतराव जसे तसे करत आपल्या खोलीपर्यंत गेले आणि पूर्णपणे त्या खोलीचे होऊन गेलेले. ते खोलीतून बाहेर येतच नव्हते. जेवणही नेऊन दिले तर दोन घास खात होते. जयाबाई तर त्यांना सोडून गेल्या होत्या, परंतु त्यांच्या आठवणीत भरतराव खूप अशक्त झाले होते. त्यांचा व्यवहारही बंद झाला होता. त्यांच्याजवळ जे पैसे होते ते जयाबाईच्या दुखण्यामध्ये खर्च झाले होते. आता भरतरावांचे खिसे पूर्णपणे खाली झाले होते. त्यांच्या जवळची सर्व जमापुंजी आता संपली होती. त्यांचे दोन्ही मुलं त्यांना दुकान उघडायला सांगत होते, परंतु भरतराव आपल्या खोलीमधून बाहेरच येत नव्हते. ते स्वतःशीच बडबड करत होते.
एक दोन महिने तर कसेतरी करून मुलांनी काम चालवले, घराचे खर्च भागवले. परंतु आता घर खर्च चालविण्यासाठी लागणाऱ्या पैशांमुळे दोन्ही भावांमध्ये भांडण होऊ लागले होते. ते दोघे एक दुसऱ्यांना घर खर्च चालवायला सांगत होते. अजय धनंजयला सांगत होता, आता घर तू चालव, आणि धनंजय अजयला सांगत होता, आता घर तू चालव. दोन्ही भाऊ एक एक रुपयांचा हिशोब लिहून ठेवत होते आणि एक दुसऱ्यांना दाखवत होते, माझे किती रुपये खर्च झाले आहे म्हणून. भरतराव हे सर्व आपल्या रूममध्ये ऐकत होते, परंतु त्यांच्याकडे जाऊन त्यांना काही बोलण्याची हिंमत त्यांच्यामध्ये आता राहिली नव्हती. परंतु दोन्ही भावांमध्ये भावांचे भांडण इतके वाढले की त्यांनी आपापले स्वयंपाकघर वेगळे करून घेतले. आता प्रश्न हाच होता की बाबांना जेवण कोण देणार? ह्या गोष्टींवर दोघांमध्ये भांडण होऊ लागले. तर त्यांनी ठरवले की सकाळचं जेवण मोठा मुलगा देईल आणि संध्याकाळचे जेवण लहान मुलगा. नंतर गोष्ट आली त्यांना सकाळचा नाश्ता कोण देणार? तर एक दिवस नाश्ता मोठा मुलगा देणार तर दुसऱ्या दिवशी लहान मुलगा, असे त्यांनी ठरवूनच घेतले. एक दिवस अजय आणि धनंजय दोन्ही आपल्या वडिलांकडे गेले आणि त्यांना म्हणू लागले, बाबा, तुम्ही केव्हापर्यंत आईच्या जाण्याचा दुःख पाळत बसणार आहेत? आता आईला जाऊन एक महिना होऊन गेला, जास्त झाले आहे आणि तुम्ही आतापर्यंत त्यांच्या जाण्याचे दुःख पाळत बसले आहेत. ह्या गोष्टीचे तुम्ही जीवनभरात मातच करत बसणार आहात का? आता तुम्ही या गोष्टीतून बाहेर पडा आणि तुमची दुकानं चालू करा. घरातील किती खर्च आहे आणि तुम्ही असे घर धरून बसले तर कसं होणार आहे? असं म्हणून दोघे भाऊ तिथून निघून गेले. परंतु ते काय म्हणून गेले ह्या गोष्टींचा त्यांना थोडाही अंदाज नव्हता. त्यांच्या गेल्यावर भरतराव विचारात पडले की मी आतापर्यंत काय नाही केले. आतापर्यंत मी फक्त आणि फक्त कामच करत आलो आहे, पैसे कमवत आलो आणि मुलांवर खर्च करत आलो आहे. मी माझे सर्व जीवन काम करण्यातच काढून टाकले. कोणासाठी तर फक्त माझ्या मुलांसाठी. आणि आज या मुलांना मला दोन वेळची भाकर देणे भारी झाले आहे. आता मी कोणासाठी काम करू आणि कोणासाठी पैसे कमवू? या स्वार्थी मुलांसाठी सारे जीवन कामच करत आलो आहे आणि अजून केले असते, परंतु ज्याच्यासाठी असे केले ती मला तर सोडून केव्हाच निघून गेली. आता कोणासाठी मी स्वतःच्या जीवाचे हाल करू? मुलांना तर फक्त माझ्या पैशांशी देणं घेणं आहे, माझ्याशी नाही. माझ्या मुलांना माझ्या पैशांवर प्रेम आहे, माझ्यावर नाही. मी विचार केले होते, आत्तापर्यंत कामच करत आलो आहे, आता या म्हातारपणात थोडा आराम करू. जीवनभर कष्ट करून ह्या मुलांना सांभाळले, आता म्हातारपणी हे आपले आधार बनेल. परंतु यांना तर अजूनही मी कमावतच पाहिजे, यांना अजूनही माझीच कमाई खायची आहे.
परंतु आता माझ्यात काम करण्याची हिंमत नाही. जी माझी हिंमत होती तीच गेली. आता आणखीन हिंमत कुठून आणू? आता जयाच राहिली नाही तर मी काम का बरं करू? मला घीण येत आहे त्या कामाने. खूप कमवून घेतले आता पैसे. आता नाही कमवायचे. आपल्या मुलांचे बोलणे ऐकून भरतरावांना मोठा धक्काच बसला होता. ते आपल्या मुलांबद्दल काय विचार करत होते आणि त्यांनी त्यांची मुलं त्यांच्याविषयी काय विचार करत होते हे त्यांना आज कळाले होते. ते विचार करत होते, मी मुलांना चांगल्या शाळेत शिकवले, त्यांना प्रत्येक सुख सुविधा दिल्या, त्यांच्यासाठी दिवस रात्र दुकानात जागून जागून मेहनत केली. आतापर्यंत त्यांचे खर्च सर्व मीच पूर्ण केले. त्यांना जेव्हा केव्हा पैशांची गरज पडली त्यांच्या पूर्ण गरजा मी पूर्ण केल्या आणि आज ते मला माझ्या बायकोच्या जाण्याच्या दुःखामध्ये एक महिना घरी राहून देऊ शकत नाही. आज मी त्यांना जड झालो आहे. धिक्कार आहे अशा मुलांवर. त्यांना विचारातून बाहेर निघताच येत नव्हते. त्यांच्या मनामध्ये कितीतरी प्रश्न जन्म घेत होते. भरतराव आपल्या पत्नीच्या जाण्याने अगोदरच दुःखी होते आणि आज मुलांनी त्यांना खूप मोठा धक्का दिला होता. आतापर्यंत भरतरावांना म्हातारपण काहीच वाटत नव्हते, परंतु आता त्यांना म्हातारपण एक रोग असल्यासारखे वाटत होते. भरतराव आता पूर्ण दिवस घरातच राहत होते. त्यांना त्यांचा कोणताही मुलगा किंवा सून येऊन त्यांची विचारपूस करत नव्हते. मुलगी दीपाली कधी कधी येऊन आपल्या वडिलांचे लक्ष ठेवायची, परंतु ती आपला संसार सोडून केव्हापर्यंत आपल्या वडिलांची सेवा करणार? ती येऊन वडिलांची हालचाल विचारून चालली जायची. परंतु आता त्यांच्या खर्चावरून त्यांच्या लेखा सुनांमध्ये रोज रोज भांडणं होऊ लागले आणि अजय आणि धनंजय दोघेही त्यांचा खर्च उचलण्यास टाळू लागले. छोट्या छोट्या गोष्टींवरून भरतरावांना आता खूप काही ऐकवलं जात होतं आणि त्यांनी काम करावं म्हणून त्यांच्यावर जोर दिला जात होता. भरतराव हे सर्व ऐकत होते, बघत होते, परंतु भरतराव खूप शांत प्रवृत्तीचे माणूस होते, म्हणून ते सर्व काही शांतपणे सहज सहन करत होते. घरात आता त्यांना येऊन इतका हंगामा होत होता की भरतरावांना स्वतःवर सुद्धा तरस येत होते. परंतु ते शांत प्रवृत्ती व उत्कृष्ट विचार आणि योग्य निर्णय घेणारे माणूस होते. एक दिवस घरामध्ये खूप बोलाचाली चालू होती. त्यांच्या दोन्ही सुना मुलांना म्हणत होत्या, तुम्ही जाऊन बाबांना काम करायला सांगा, त्यांना आयते कोण खाऊ घालणार? एका जागी बसल्यावर आम्ही त्यांना जेवण देणार नाही. मुलं म्हणत होते, आम्ही पण तेच विचार करत आहोत की असे काय केले जाईल की बाबूजी काम करायला तयार होतील. सुना म्हणत होत्या, आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही आत्ताच जाऊन सांगा त्यांना दुकानावर जायला. तर मुलं म्हणत होते, आम्ही काय करू?
अशा प्रकारे त्यांच्यात भांडणं चालू होते. भरतराव हे सर्व त्यांच्या खोलीमधून ऐकत होते. हे सर्व ऐकून त्यांना शांत बसले गेले नाही. ते आपल्या खोलीतून बाहेर आले. त्यांना बघून त्यांची मुलं लगेच म्हणाले, बाबा बस झाले, आता तुम्ही तुमची दुकानं उघडा, आता असे बसून राहू नका. सुनाही म्हणू लागल्या, बाबा केव्हापर्यंत आमच्यावर असे ओझे बनून जगणार आहे? तुम्ही किती दिवसांनी घरात बसून फुकटचे तुकडे तोडणार आहेत? काही कामधंदा करून पैसे आणायचे. इतके पैसे तुमचं ओझं उचलण्यासाठी आता आमच्याजवळ पैसे नाही. सुना म्हणाल्या, जर घरात बसायचं असेल तर मग स्वतःचा स्वयंपाक स्वतः करा आणि खा. आम्ही तुमच्या हाताखालचे नोकर नाही तुम्हाला बसल्या जागी जेवण द्यायला. हे सर्व ऐकून भरतराव घरातून बाहेर निघाले. त्यांना बघून सर्वांना खूप आनंद झाला. त्यांना वाटलं होतं बाबा जाऊन दुकान उघडणार आहे आणि आता ते सुद्धा पैसे कमवणार आहे. ते म्हणू लागले, आता सर्व काही ठीक होणार. बाबांनी दुकान उघडली तर चांगले पैसे येणार आणि घराचा खर्चही आरामाने निघून जाईल. आता आपल्याला पैसे खर्च करण्यासाठी काहीच गरज नाही. भरतरावांच्या मुलांनी कधीही घर खर्चाकरिता त्यांच्या खिशातील पैसे खर्च केले नव्हते आणि आता भरतराव घरी असल्यामुळे त्यांना त्यांचे पैसे खर्च करायला लागत होते, म्हणून त्यांना ते खूप भारी जात होते. म्हणून भरतरावांना काम करण्यासाठी ते सांगत होते. आता ते सर्व वडिलांची येण्याची वाट बघत होते. इतक्यात तेथे पोलीस येतात आणि त्यांच्या मागे भरतराव सुद्धा येतात. त्यांना बघून त्यांची मुलं आणि सुना फार घाबरून जातात. भरतराव घरामध्ये येतात आणि आरामामध्ये सोफ्यावर जाऊन बसतात. पोलीस त्यांच्या मुलांना विचारतात, काय हे घर तुमचे आहे? तर मुलं उत्तर देतात, हो, हे घर आमचेच आहे आणि हे सोफ्यावर बसले आहेत हे आमचे वडील आहेत. मुलं असे बोलल्यानंतर पोलीस त्यांच्या पायांवर काठीने मारू लागले आणि म्हणू लागले, जेव्हा हे तुमचे वडील आहेत, तुम्ही यांची मुलं आहात आणि हे घर तुमचे आहे, तर मग तुमच्या वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये येण्यासाठी व तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याची काय गरज पडली? भरतरावांचा ह्या शहरात खूप मोठा रुतबा आहे, खूप नाव आहे आणि तुम्ही त्यांच्यासोबत असे व्यवहार करत आहे. तुम्हाला खर्च करायला अडथळा येत आहे ना? तर मग चला, आम्ही तुम्हाला फ्रीचे जेवण देतो, तुमची चांगली प्रकारे सेवा करतो. भरतरावांची मुलं आणि सुना वडिलांच्या पायात पडले आणि म्हणाले, आम्हाला माफ करा, तुम्हाला आता काम करायला कधीच सांगणार नाही आणि आम्ही यापुढे असे काहीच करणार नाही, आम्हाला माफ करा. परंतु भरतराव काहीच बोलले नाही. पोलिसांनी मुलांची कॉलर धरून त्यांना ओढत गाडीमध्ये नेऊन बसवले. महिला पोलिसांनी त्यांच्या बायकांच्या हातात हातकडी घातली आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. भरतरावांच्या सांगण्यावर त्यांच्या मुलांना व सुनांना दोन दिवस कठोडीमध्ये ठेवण्यात आले. दोन दिवसानंतर जेव्हा ते घरी आले तर त्यांनी बघितले तर घराला कुलूप लावलेली होती. भरतरावांनी आपली दुकानं व आपले घर विकून टाकले होते.
आता त्यांना काम करण्याचे थोडे पण मन नव्हते. त्यांनी आपल्या मुलीच्या घराशेजारीच एक छोटेसे घर घेतले आणि ते त्या घरात राहू लागले. त्यांच्या घराचे व दुकानाचे जे काही पैसे आले होते त्यांनी त्याच्यातील काही पैसे दवाखान्यासाठी दान केले आणि काही पैसे बँकेत जमा केले आणि आपल्या मुलीला म्हणाले, दीपाली, जोपर्यंत माझे हातपाय चालत आहे तोपर्यंत मी माझे लहान मोठे काम करून घेत जाईल, परंतु जेव्हा मी पूर्णपणे थकून जाईल तेव्हा तू माझ्यासाठी एखादी टेक केअर ठेवून घे. मी बँकेत काही पैसे जमा केले आहेत, त्यावर माझ्याशिवाय तुझाही हक्क आहे आणि हे घरही मी तुझ्याच नावावर घेतले आहे. मुलगी रडत म्हणाली, बाबा, तुम्ही माझ्याजवळ घर घेतले, मला तुमची सेवा करण्याची संधी दिली, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मला तुमचे पैसे, हे घर नकोय, मला फक्त तुम्ही हवे आहात आणि मी खूप नशीबवान आहे की माझे बाबा माझ्याजवळ राहायला आले आहेत. ती बाबांच्या गळ्यात पडली आणि रडू लागली. ती म्हणाली, बाबा, तुम्ही तुमचे पैसे एखाद्या वृद्धाश्रमाला किंवा अनाथ आश्रमाला दान करा. मला तुमचा एक रुपयाही नको आहे. मी तुमची रोज सेवा करत जाईल. आणि ती रोज वडिलांचे लक्ष ठेवू लागली, वडिलांची सेवा करू लागली. भरतरावांनी काही काम करण्यासाठी एक मोलकरीण ठेवून घेतली होती. त्यांचा एक नोकर होता जो दुकानात त्यांची मदत करत होता. तो त्यांना शोधत शोधत त्यांच्या नव्या घरात आला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही दुकान बंद केली आणि मी रस्त्यावर आलो. काय करावे काही समजत नाही, कोणी काम देत नाही. तो भरतरावांजवळ येऊन खूप रडू लागला. तर भरतरावांना त्याच्यावर दया आली. त्यांनी बँकेत जमा केलेले काही पैसे काढले आणि त्या नोकराला दिले आणि म्हण आणि म्हणाले, तू तुझी स्वतःची दुकान चालू कर आणि इथे माझ्याबरोबरच राहा. काही दिवसानंतर अजय, धनंजय आणि त्यांच्या बायका बाबांची माफी मागण्यासाठी त्यांच्या घरी आले, परंतु भरतरावांनी त्यांना माफ केले नाही. आता ते दोघे भाड्याच्या खोलीमध्ये राहत होते आणि कसं तरी घर चालवत होते. त्यांच्या पगारातील पैसे आता त्यांना कमी पडत होते. त्यांना एका म्हाताऱ्या वडिलांचा त्रास झाला होता म्हणून हे सर्व सहन करावे लागत होते. भरतरावांनी मात्र योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आपले जीवन आपल्या मुलांच्या हाताखाली नोकर होण्यापासून वाचवले होते आणि मुलांना चांगलाच धडा शिकवला होता. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, भरतरावांनी जो निर्णय घेतला तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.